देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
देशभरात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्याचवेळी सातपूर पोलीस ठाणे येथे देखील प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सातपूर विभागीय कार्यालय या ठिकाणी देखील प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रजासत्ताक दिन म्हणजे काय, आपल्या जबाबदाऱ्या काय, याबाबत कर्मचाऱ्यांनी विभागीय अधिकारी यांनी सविस्तर मार्गदर्शन केले.
तुमच्या सगळ्यांकडनं मी अपेक्षा व्यक्त करते. आजच्या दिवसाचे तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देते आणि आपल्या आयुष्यामध्ये आपण जे छोटे छोटे नियम आपल्या शासनाने आपल्यासाठी घालून दिलेले आहेत, जसे की प्लास्टिक बंदी, कचरा वर्गीकरण करून देणे, सार्वजनिक ठिकाणी थुंकणे नाही, सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणे नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आता आपल्या शासनाने सुरू केलेलं आहे बेटी बचाओ बेटी पढाओ अभियान, तर ह्या अभियानामध्ये आपण सर्वांनी उत्स्फूर्त सहभाग जागवावा आणि आपल्या देशाच्या उन्नतीमध्ये आपला सहभाग नोंदवावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करते. धन्यवाद.
सावधान, परेड आज के लिए विसर्जन. जय.
Dpa news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.